एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे कांदे पोहे. त्यासाठी मी ही एक वाटी इतके पोहे घेतले आहेत, चाळून घेतले आहे आणि त्याच चाळणीमध्ये मी पोहे स्वच्छ धुवून घेणार आहे. तर पोहे बनवण्यासाठी मी ह्या ठिकाणी साहित्य घेतलं आहे. तर ह्या ठिकाणी मी पोह्यासाठी घेतलं आहे साहित्य. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 1-2 चमचाभर इथे मी शेंगदाणे घेतले आहे, ओलं खोबरं घेतलं आहे ह्या ठिकाणी, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. तर सर्वात आधी मी ह्या ठिकाणी गॅसची फ्लेम ऑन करून घेते. फ्लेम ऑन केल्यानंतर कढई गरम झाल्यानंतर मी सगळ्यात आधी शेंगदाणे भाजून घेणार आहे. 1 चमचा इतकं मी ह्या ठिकाणी तेल वापरणार आहे पोह्यासाठी. आणि मी कढीपत्ता ह्या ठिकाणी वापरणार आहे 7-8 पाने. तर कढई गरम झाली आहे, शेंगदाणे टाकून भाजून घेऊया. तर सर्व शेंगदाणे आपले भाजून झाले आहे, व्यवस्थित तडतडले आहे. तर मी या ठिकाणी सर्व शेंगदाणे काढून घेते. गॅसची फ्लेम मी लोवर करते.
शेंगदाणे भाजून झाल्यानंतर मी ह्या ठिकाणी जिरं मोहरी घालणार आहे. तर 1 चमचा मी ह्या ठिकाणी बारीक मोहरी घालते. तुमच्याकडे जी मोहरी असेल ती तुम्ही वापरू शकता. आणि 1 चमचा मी या ठिकाणी जिरं घालून घेते. जिरं मोहरी आपल्या चांगलं तडतडली आहे. या ठिकाणी मी कांदा आणि कढीपत्ता मिरची ॲड करून घेते. कांदा आपण 3 ते 4 मिनिटं चांगला परतवून घेऊया. कांदा चांगला ट्रान्सपरंट झाला आहे, तुम्ही बघू शकता. कांदा ट्रान्सपरंट झाल्यानंतर मी या ठिकाणी शेंगदाणे ॲड करून घेते. त्याचबरोबर मी इथे हळद अर्धा चमचा घालून घेते. चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी हे धुतलेले पोहे ॲड करून घेते. बघा, मिक्स करून घेऊया. चवीपुरतं ह्या ठिकाणी मी मीठ ॲड करून घेते. त्यानंतर चिमूटभर इतकी मी ह्या ठिकाणी साखर घालते. साखर मीठ घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटं ह्याला वाफेवर एक वाफ काढून घेऊया. तर पोहे आपले रेडी आहे, सर्व करून घेऊया.
तुम्ही बघू शकता पोहे आपले रेडी आहे. सर्व करून घेऊया. तर पोहे चहा नाश्ता रेडी आहे. गार्निशिंगसाठी मी या ठिकाणी कोथिंबीर आणि ओलं खोबरं वापरते आहे. तुम्हाला आवडत असल्यास शेव वापरू शकता तुम्ही. या ठिकाणी माझ्याकडे चिवडा आहे, तो मी या ठिकाणी घालून घेते. रेसिपी आवडली असल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुम्हाला सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला टेस्ट करून बघूया. खूप छान झाले आहे पोहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि thank you for watching.